आजार, गुडघ्याचे आजार, खुब्याचे आजार व लहान मुलांचे आजार तपासले जातील. तरी या सुवर्ण संधीचा आपण अवश्य लाभ उठवा. ही श्रीवर्धनवासियांना सुवर्ण संधी आहे. धन्यवाद. चला डीजे लावायचा आहे. शिवशंभो विरुद्ध बजाज.
दोन्ही संघांना या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जो संघ विजय होईल तो संघ सेमीफायनलमध्ये दाखल होईल, जो संघ पराजित होईल तो या स्पर्धेतून बाद होईल. त्यामुळे दोन्ही संघांसाठी हा सामना do or डायचा सामना आहे. दोन्ही संघांना या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बजाज संघाने टॉस जिंकलाय आणि मैदान स्वीकारलंय. चढाईसाठी आमंत्रण दिलंय ते शिवशंभू संघाला. लाईनमन आपापली जागा सांभाळायची.
स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या सामन्यांसाठी भव्य दिव्य अशी चषक आपणाला इथं पाहायला मिळत आहेत. ती श्री दर्शनभाई विचारे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातर्फे भव्य दिव्य असे चषक देण्यात येणार आहेत. आजच्या सामन्यांसाठी देण्यात येणारी पारितोषिक अशी: प्रथम पारितोषिक रोख रुपये 21,000, द्वितीय पारितोषिक रोख रुपये 15,000, तृतीय पारितोषिक रोख रुपये 7,000 आणि चतुर्थ पारितोषिक रोख रुपये 7,000.
क्रीडा रसिकांची अशी विनंती आहे की जे खेळाडू कबड्डी खेळत आहेत, जे चढाई बहादर आहेत, त्यांनी कबड्डी कबड्डी हा उच्चार मोठ्याने करायचा आहे असं क्रीडा रसिकांची इच्छा आहे.
चढत जातोय तो सौरभ, सौरभच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल पाहूया. जो संघ विजय होईल तो सेमीफायनल मध्ये दाखल होईल, जो संघ पराजित होईल तो या स्पर्धेतून बाद होईल. त्यामुळे दोन्ही संघांसाठी do or डायचा सामना पाहायला मिळतोय. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय तो सौरभ, त्यांना प्रत्युत्तर करतोय शिवम वाणी. निशांत कातकरसाठी खुशखबर आहे, आपण जर का 3 टॅकल केलात तर एक अंड्याचा ट्रे आणि चढाईमध्ये 2 गुण प्राप्त केलात तर एक अंड्याचा ट्रे. आपण संधीचं सोनं करायचं आहे. सह्याद्री ट्रॅकर्स कडून आपल्याला बक्षीस उपलब्ध झालंय. चढार जात आहे तो शिवा खैरे, त्याच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. 7 विरुद्ध 1. पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल पाहूया. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय परंतु गुण काय मिळत नाहीये. एमटी रेड करून रिकाम्या तंबूत दाखल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय तो स्वतः कर्णधार पारस. Do or डायची चढाई आहे, प्रयत्न करावा लागेल तो पारसला. पारसने जर का सुपर रेड केली तर मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. आता मात्र थोडीशी घाई करतोय, do or डायची चढाई होती, प्रयत्न चांगला होता परंतु अपयशी ठरलाय. त्याला प्रत्युत्तर करतोय Vikrant Kosbe. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. 7-1 असं समीकरण पाहायला मिळतोय तो शिवशंभूच्या अंगणात सुंदर चौडा पकड विजय आणि साईमच्या माध्यमातून त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवम. पहिला गुण मानकरी ठरतोय तो शिवशंभू क्रीडा मंडळ. स्वतः कर्णधाराने आपल्या संघाचं खातं ओपन केलं होतं, त्यानंतर सुंदर पक्कड सुद्धा पाहायला मिळाली. चढत जातोय तो शिवम. संत गतीने खेळ करतोय. तेजस माळीसाठी सुद्धा खुशखबर आहे, आपण एक पक्कड केली तर राज साखरे यांच्याकडून एक अंड्याचा ट्रे दिला जाईल.
चढत जातोय तो शिवा, त्याच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. आपल्या संघाचे दोन हिरे मैदानाबाहेर बसले, त्याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, मधल्या कोपऱ्यात हात लांब करून गडीबाद करण्याचा प्रयत्न. चंचल चलाक अशी चढाई, परंतु सुंदर अशी पकड पाहायला मिळते ती शिवशंभो संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय तेजस. आपण संधीचं सोनं करायचं आहे, परंतु सुंदर पकड पाहायला मिळते. पारसला बाद करण्यात यशस्वी होत आहेत. सौरभ साठेला गुण मिळेल या, हा, कारण का सौरभ साठेने पहिला टॅकल केला होता. त्यांना प्रत्युत्तर सौरभ साठे, स्वतः कर्णधार. 6 विरुद्ध 1 बोनस गुणवान आहे. आपल्या संघाचे काही हिरे मैदानाबाहेर बसलेत, परंतु सुंदर पकड पुन्हा एकदा पाहायला मिळते शिवशंभो संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर शिवम. 4 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. चढत गेला तो शिवम संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर मनोज पवार. मनोज पवार त्याच्या समोर येतो. 7चा डिपेंड. आपल्या संघाचे 3 खेळाडू मैदानाबाहेर बसले, त्याची जाणीव देऊन खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते मनोजची. हात लांब करून गडीबाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. यानंतर होणारा सामना आहे जय गणेश विरुद्ध SHRI KALBHAIRAV. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. जय गणेश विरुद्ध SHRI KALBHAIRAV. संत गतीने खेळ करतोय तो विजय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पारस. एमटी रेड करून आपल्या तंबूत दाखल झालाय. त्याला प्रत्युत्तर पारस. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय. 4-1 असं समीकरण, परंतु मनोज थोडीशी घाई करतोय. Do or डायची चढाई होती, थोडीशी घाई करतोय, एक गुण गमावतोय. एक गुण मिळतोय तो पारसला शिवशंभो संघाला. त्यांना प्रत्युत्तर पारस पोरनाक. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय. 7 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते.
7 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु तितका सुंदर चौडा पक्कड पाहायला मिळतात. साहिम आणि विजय दोन चौडा बहादरांकडून पाहायला मिळतोय. त्यांना प्रत्युत्तर शिवम. 2 विरुद्ध 1 अशी लढत. संत गतीने खेळ करतोय तो शिवम. रिकाम्या असता तंबूत दाखल होतोय, त्याला प्रत्युत्तर तुषार. तुषारच्या समोर आहे तो आणि सुंदर पकड, एक पकड झाले, अजून 2 पकडी करायचे आहेत. निशांत 1 विरुद्ध 1 असा लढत पाहायला मिळते.
हॅलो.
अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो बजाज संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो.
अनिकेत मोहित यांचं आगमन झालेलं आहे, आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. अनिकेत मोहित.
तेजस माळी यांच्यासाठी पुन्हा एकदा खुश खबर आहे. आपण जर का विजय गायकवाडला पकड केली तर राज पवार यांच्याकडून 2 डझन केळी दिली जातील. चढार जातोय तो शिवा. आपला संघ वर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय तो शिवा. त्याच्या समोर आहे तो 7चा डिपेंड 7-1 असं समीकरण पाहायला मिळतोय. उजव्या कोपऱ्यातून मधल्या कोपऱ्यात आणि सुंदर पकड, गुण मिळेल तो अनिकेतला. त्यांना प्रत्युत्तर विजय. तेजसनी जर का विजयला पकड केली तर 2 डझन केळी दिली जातील राज पवार यांच्याकडून. संत गतीने खेळ करतोय विजय. रिकाम्या असता तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर विक्रांत. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय. प्रयत्न करावा लागेल तो विक्रांतला. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होतोय, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवम.
मनोज पवार यांनी जर का एक पकड केली तर हर्षद पवार यांच्याकडून 200 रुपयाचा बक्षीस जीपे केलं जाईल. त्यांचे छोटे बंधू यांच्याकडून बक्षीस दिलं जाईल. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होते, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विक्रांत. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होतोय पुन्हा एकदा विक्रांत. त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय पारस साखरे. त्याच्या समोर आहे तो 7-6चा डिपेंड. बोनस गुण होणार असेल, do or डायची चढाई आहे, त्यामुळे प्रयत्न करावा लागेल तो पारसला, संयम राखावा लागेल तो, परंतु संयम गमावलाय मनोजने, एक गुण मिळतोय तो. सामना विश्रांतीसाठी थांबलाय. एक गुणाने शिवशंभूचं गुणफलक होतोय तो 12, तर बजाज संघाचा गुणफलक आहे तो 3. 3-12 असा गुणफलक. चालू सामना संपल्यानंतर लगेच होणारा सामना जय गणेश मित्र मंडळ विरुद्ध SHRI KALBHAIRAV. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. जो संघ विजय होईल तो संघ सेमीफायनलमध्ये दाखल होईल या सामन्यात, जो संघ पराजित होईल तो या स्पर्धेतून बाद होईल. त्यामुळे दोन्ही संघांसाठी do or डायचा हा सामना पाहायला मिळतोय. चढार केला तो विक्रम, विक्रमच्या समोर आहे तो बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत पुन्हा एकदा दाखल होतोय. एक एक बोनसने विक्रम आपल्या संघाचं गुणफलक वाढवतोय. चढार केलाय तो पारस, स्वतः कर्णधार. 5 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते ती बजाजच्या अंगणात. संतगतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होते, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा विक्रांत. आतापर्यंत 3 बोनस गुण आपल्या संघाला मिळवून दिला असा हा खेळाडू पुन्हा एकदा बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल होतोय. 5 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते ती बजाजच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय तो शिवम.
एमटी रेड करून रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होते. त्यांना प्रत्युत्तर सौरभ रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय स्वतः कर्णधार Paras. Do or die specialist म्हणून या सामन्यात आपलं योगदान देतोय तो पारस. आतापर्यंत यशस्वी चढाई बहादर ठरलाय. एक गुणाची कमाई करून देतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विक्रम. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय आणि सुंदर पकड विजय आणि साहिम आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर चौडा पकडींचं प्रदर्शन पाहायला मिळते दोन्ही खेळाडूंकडून, विजय आणि साहिम.
बक्षीस एकालाच भेटेल हो. दोघांनी तेवढा पकड केली तर बक्षीस एकालाच भेटेल.
चढर गेलाय तो शिवम. सुपर टॅकलची संधी आहे ती बजाजच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय तो शिवम. रिकाम्या हस्ते तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर सौरभ स्वतः कर्णधार आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का, प्रयत्न करावा लागेल तो सौरभला, स्वतः कर्णधार आहे. 7 विरुद्ध 1 अशी लढत पाहायला मिळते. संत गतीने खेळ करतोय, रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवम. सुपर टॅकलची संधी आहे ती बजाज प्रीतम इलेक्ट्रॉनिक्स या संघाच्या अंगणात. पाहूया, गडी मारण्याचा प्रयत्न होतोय परंतु गुण काय मिळत नाहीये. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. टाइम ऑफ घेतलाय तो बजाज प्रीतम इलेक्ट्रॉनिक्स या संघाने. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होतोय. चढाईसाठी जातोय तो सौरभ.
चढार केला तो सौरभ. रिकाम्या असता आपला तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पारस. Do or die, करो या मरो या इराद्याने चढा जातोय. सुपर टॅकलची संधी आहे आणि यशस्वी चढाई करतोय. एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी पारस यांनी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा सौरभ. Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर जातोय.
हे स्प्रे दे रे.
सुंदर पकड, गुण मिळतोय तो शिवशंभू संघाला. अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो बजाज संघ. ऑल आउट म्हणजेच कबड्डीत ऑल इन असा होतो. त्यांना प्रत्युत्तर शिवा. आतापर्यंत या सामन्यात शिवाला काही आपला खेळ उंचवता आला नाहीये. सुपर डुपर रेड करावी लागेल ती शिवाला आपल्या संघासाठी. आणि उत्कृष्ट चढाई, एक गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर शिवम. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे शिवमसाठी. पाहूया निदान रेषा पार होईल का. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. गुणफलक 19-5. 19 गुण आहेत शिवशंभो तर 5 गुण आहेत ते बजाज. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होतोय शिवा. त्याला प्रत्युत्तर पारस. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे पारससाठी. सुंदर प्रयत्न तेजसाचा, परंतु एक गुण मिळवून देतोय पारस आपल्या संघाला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवा. सुंदर चौडा पक्कड पाहायला मिळते साई याच्याकडून. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पारस. शिवशंभू हा संघ जर का विजय झाला तर श्रीशा सुशांत गुरव यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस जीपे केलं जाईल. चढार गेलाय तो स्वतः कर्णधार संत गतीने खेळ करतो. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर विक्रांत. सुपर डुपर रेड करावी लागेल विक्रांतला आपल्या संघासाठी. पाहूया, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, गुण काही मिळत नाही. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवम. संत गतीने खेळ करतोय तो शिवम.
सामना संपला.
3 ना? 3 मिनिटं ना? 3 मिनिटं.
3 मिनिटापेक्षा कमी अवधी राहिलाय. सामना संपला. 6-21 असा गुणफलक पाहायला मिळतोय. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो विक्रम. विक्रमच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. प्रयत्न करावा लागेल तो विक्रमला. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न होतोय आणि सुंदर पकड विजय आणि त्याच्या साथीदारांकडून. दोन्ही संघाने एक एक गुण मिळेल. बोनस गुण मिळवला. Do or die, करो या मरो या इराद्याने चढा जातोय पारस. पारसच्या समोर आहे तो 4चा डिपेंड. 4-1 असा लढत पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा मनोज गुण गमावतोय. पारस साखरेसाठी अमिता साखरे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलंय. जीपे केलं जाईल. संत गतीने खेळ करतोय तो शिवम.
स्टेजमध्ये लहान मुलं आतमध्ये बसलेली आहेत, कृपया मागे व्हायचंय.
संत गतीने खेळ करतोय सौरभ. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर शिवम. Do or die, करो या मरो या इराद्याने चढा जातोय. सुपर टॅकलची संधी आहे. सामना संपला. शेवटचा मिनिट जाहीर केलाय. Do or डायची चढाई आणि सुंदर चढाई. Super duper raid. 3+2, 5 गुणांची कमाई करून दिली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पारस. पारसने पारसला बाद केलंय. त्यांना प्रत्युत्तर अनिकेत.
एक गुणाची कमाई करतोय. सामना संपलाय, जाहीर केलाय पंचाने, सामना जिंकलाय तो. आता जी सुपर रेड झाली शिवम वाणी यांच्यासाठी.